स्वागत आहे लाईव्ह, स्वागत आहे लाईव्हला. कमेंट टाका, बोला. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मी मोडक्या संसाराची बैलाज टाकली. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली. स्वागत आहे आपलं. हिरव्या पानात, हिरव्या पानात चावळ चावर चालती. हिरव्या पानात, हिरव्या पानात चावळ चावर चालती. भर जॉनी तली नार अंग मोडीत चालती. हिरव्या पानात, हिरव्या पानात, पानात ग, पानात ग. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली. स्वागत आहे आपलं. कमेंट टाका, बोला. Thank you like केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बिना बोलताच लाईक केलं, thank you. या पंखावरती मी नभ पांघरती, या पंखावरती मी नभ पांघरती, मी मुक्त मोरनी बाई चांदण्यात नाती. या पंखावरती मी नभ पांघरती, मी मुक्त मोरनी बाई चांदण्यात नाती. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली. हिरव्या पानात, हिरव्या पानात चावळ चावर चालती, भर जॉनीतली नार अंग मोडीत चालती. हिरव्या पानात, हिरव्या पानात चावर ग चावर. आरती, आरतीताई, आपलं स्वागत आहे. Thank you आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपलं स्वागत आहे. रिमेक्स काय, रिमेक्स फंड SC. हसताय का रडताय तेच कळा नाही. अंगात माझिया भिनलाय ढोलिया, अंगात माझिया भिनलाय ढोलिया, मी भिंगर भिवरी त्याची गोमालन झाली. अंगात माझिया भिनलाय ढोलिया, मी भिंगर भिवरी त्याची गोमालन झाली. मी बाजिंदी मनमानी बाई फुलात न्हाली. मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली. मी मोडक्या संसाराची बाई लाज टाकली. मी रात टाकली, मी कात टाकली. स्वागत आहे आपलं. कमेंट टाका, बोला. माझ्याकडं ना माईक आहे ना काय, बस अशीच गाणं म्हणते एक टाइमपास म्हणून. कोणी गप्पा मारत नाही, काहीतरी बोलायचे, चला म्हणलं गाणं बोलावा. माझे कामं चालू असतात. आता बी मी काम करत करतच गाणं म्हणते.
अंगात माझिया भिनलाय ढोलिया, अंगात माझिया. मी मस्त मोरनी बाई चांदण्यात न्हाली. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. स्वागत आहे. बोला. हळद पिवळी पोर कवळी, हळूच लावा गाली. हे सजनाची स्वारी आज आली आली.
स्वागत आहे आपलं. कमेंट टाका, बोला. आपला विषय आहे घासातला घास मुक्या प्राण्यांना दिला तर आपलं काही कमी होत नाही. हा विषय आहे आजचा. अंगात माझिया भिनलाय ढोलिया, अंगात माझिया, मी मस्त मोरनी बाई. स्वागत आहे आपलं. कमेंट टाका, बोला बोला काहीतरी. अडकलं का काय?
स्वागत आहे, बोला. उचल इकडून उचल, कपडे घड्या घालते मी. ठेव साईडला, ठेव गादीवर, ठेव गादीवर, ठेव त्याला. स्वागत आहे. ओरडू नको हा, विनाकारण ओरडू नको. वाऱ्यांची मंजूळ गाणी, रोमांची सर्वांगी गेले मी वाहुनी, रोमांची सर्वांगी गेले मी नाहुनी, प्रीतीच झुळझुळ पाणी, वाऱ्यांची मंजूळ गाणी. त्याला सोड इथं दूध प्यायला. आण दूध पितो, थंड झालं. दे इकडं ठेव, इकडं ठेव. सोड, हा सोड, पिऊ दे तू, पी पी. झाले, थंड झाले, पी. स्वागत आहे, बोला, कमेंट टाका. हा जीव वेडा होई थोडा थोडा, वेड्या मनाचा बेभाम घोडा, दौडत आला सखे तुझा, चल प्रेमाचा रंगू दे वेडा साजना, मी तुझी कामिनी, प्रीतीच झुळझुळ पाणी, वाऱ्यांची मंजूळ गाणी.
रोमांच सर्वांगी गेले मी नाऊनी, प्रीतीच झुळझुळ पाणी. चाय आहे घ्या. मी धुंद झाले मन मोर पिसाऱ्यातून हे खुनवीत डोळे, डोळ्यात जाळे, खुळी मीच झाले. स्वप्न फुलोरा मनात फुले, मी तुझा हंस ग मानिनी. ए इकडे, हे घे दूध पी, धर. हे घे. ये ना हाकलत पण ये. ये बेटा ये, हळूहळू ये. हे घे पी, पी लवकर पटापट पी. नाही कोण बोलत काय. ये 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 इकडे इकडे, काय नाही तिकडे. चिंके घे, पिऊन घे दूध. चल ये, ये बेटा ये, ये ना चिंके. ए बाबू पिऊन घे पटापट दूध. स्वागत आहे आपलं, कमेंट टाका, बोला. कोणाचा व्हिडिओ? मग कोणाचा व्हिडिओ काढू? हा तुझा तुझा काढू का मग? राजमा आहे, राजमा त्यात टाका. एकत्र नका करू हं.
जा घरी, जा घरी.
तुला पळत जायची काही गरज आहे का मांजर घेऊन? बस तर राहू दे ना इकडे, ठेव ना त्याला. स्वागत आहे, कमेंट टाका, बोला.
खायची वस्तू नाही बाबा, खात पोटात दुखतं.
दुखत आहे. उसळ आहे, उसळ.
चिंब पावसान रान झालं आबादानी.
बदाम नाही उसळ आहे. बदाम नाही.
चिंब पावसान रान झालं आबादानी.
त्याच्यात वयाची खायचं. तुला चहा देऊ का? हा.
झाकू कशी पाठीवरली, झाकू कशी पाठीवरली, चांदन गोंधन चांदन गोंधनी.
दूध पितो का चहा पितो? दूध पितो का चहा पितो?
झाकू नको कमळन बाई, एकांताच्या कोणी झाकू नको कमळन बाई, एकांताच्या रूप खनी अंगावरली, रूपखनी अंगावरली.
मम्मीला बोलव जा. मम्मीला म्हणा तुला आणते बोलव. तिथं कुत्रा आणतो ना.
सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी.
माझ्या घरात पुऱ्या पाड्या आहेत.
चिंब पावसान रान झालं आबादानी. राया तुझे माझ्या हातात हात गुंफोनी, उन्हात चांदन आलं लाज पांघरुनी. राया तुझे हात माझ्या हातात, उन्हात चांदन लाज पांघरुनी, लाज पांघरुनी. उन्हात चांदन आलं लाज पांघरुनी.
झाकू नको कमळन बाई, झाकू नको कमळन बाई, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी. चिंब पावसान रान झालं आबादानी. चिंब पावसान रान झालं आबादानी. स्वागत आहे आपलं. कमेंट टाका, बोला. कमेंट टाका, बोला. चिंब पावसान रान झालं आबादानी. झाकू कशी, झाकू कशी, पाठीवरती गोंदन गोंदन चांदन गोंदन. तुझ्या डोळ्याच्या सांधीत सावल्यांची राणी, तुझ्या डोळ्याच्या सांध्यात पाण्यामंदी झिम्मा धर आभाळ आसमानी. तुझ्या डोळ्याच्या सांधीत सावल्यांची राणी, पाण्यामंदी झिम्मा धर आभाळ आसमानी, आभाळ आसमानी. पाण्यामंदी झिम्मा धर आभाळ आसमानी. झाकू कशी पाठीवरती, झाकू कशी पाठीवरती, चांदन गोंदनी बाई, चांदन गोंदनी. चिंब पावसान रान झालं आबादानी. चलो बाई, कोई नहीं सुन रहा है, सबको बाय बाय. आलंय वाटतं कोणतरी. कमेंट टाका, बोला. चिंब पावसान रान झालं आबादानी. झाकू कशी, झाकू कशी, चांदन गोंदन, चांदन गोंदन.